बिटल Shelipalan तुम्हालाही करायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो नमस्कार, मी रोहित गुंड-पाटील स्वागत करतो तुमचं गुंड-पाटील गोट फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की आम्हाला पण बिटल Shelipalan करायचं आहे, आम्हालाही उस्मानाबादी Shelipalan करायचं आहे, तर माहिती नाही आहे, तर त्याच्यासाठीच आपण आज व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा आपण पहिला प्रश्न घेऊयात की बिटल Shelipalan चालू करायचं आहे. तर बिटल शेळीपालनाचं सांगायला गेलं तर बिटल शेळीपालनामध्ये असं राहतं की पिल्लांच्या किमती या कमीत कमी वीस हजारापासून ते पार दीड लाखापर्यंत असतात. जसे क्वालिटी तसं रेट राहतात. जर सांगायचं गेलं तर बिटल जे बिटल शेळीपालनामध्ये उतरलेले आहेत त्यांना माहिती आहे किंवा नवीन उतरत आहेत तर तुम्हाला माहिती पाहिजे की बिटलची कशी ओळख असते. तर मित्रांनो बिटल शेळीपालनाविषयी थोडीशी माहिती सांगतो आणि काही मुद्दे सांगतो की बिटल शेळीपालनाकडे का उतरायला पाहिजे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तर पिल्लाची वजन वाढायची कॅपॅसिटी. तर पिल्लाचं वजन जे आहे ते महिन्याला दहा ते बारा किलो आरामात वजन वाढ जी असते ते पिल्लाची होत असते. आणि दुसरी गोष्ट बिटल शेळी जे आहे ते वजनाला आणि शरीराला खूप मोठे, जी की तिची दुधाची क्षमता जी आहे ती पण दूध देण्याची क्षमता जास्त आहे. जसं बघायला गेलं तर पहिला रुवेताला काही काही शेळ्यांना चार चार पिल्लं होतात. पिल्लांना पुरेसं दूध देण्याची कॅपॅसिटी जी आहे ती बिटल शेळीची जास्त आहे. जसं बघायला गेलं तर उस्मानाबादीमध्ये जर बघायला गेलं तर उस्मानाबादीमध्ये थोडी दुधाची क्षमता आहे ती कमी आहे आणि बिटलमध्ये थोडीशी जास्त आहे. तर हा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट पिल्लं जे आहेत ते समजा समजा उस्मानाबादीची जी पिल्लं आहेत ती जर सहा महिन्यामध्ये विक्रीला येत असतील तर बिटलची ही साडेतीन चार महिन्यामध्ये विक्रीला येतात. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरी गोष्ट सांगायचं गेलं तर बिटलमध्ये बोकड दोन दात होईपर्यंत म्हणजे एक वर्षापर्यंत बोकड एक क्विंटलच्या पुढं आरामात जातो. कमीत कमी ऐंशी ते एक क्विंटलच्या दरम्यान ऐंशी किलो प्लस तर आरामात बोकड जातो. तुमच्या सांभाळण्यावरती आहे, जर तुम्ही चांगलं सांभाळलं तर एक क्विंटलच्या पुढं पण जातो, असा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट सध्या बिटल जे आहे ते ब्रिडिंग सेटअपसाठी चाललेलं आहे. जसं की आता बघताय तुम्ही उस्मानाबादी जे आहे ते कटिंग मार्केटला जात आहे हॉटेल व्यवसायासाठी, आणि बिटल जे आहे ते बिटल आणखी कटिंग मार्केटला यायला कमीत कमी दहा वर्ष जातील, कारण तेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पैदासच नाही आहे. आणि जर बघायला गेलं तर बिटल ही जात पंजाबची आहे मूळची, आणि पंजाबवरून जर तुम्ही आणायला गेलात, आता जसं आपल्या इकडे उस्मानाबादी गावरान लोकल आहे तसं पंजाबला बिटल ही लोकल आहे. तर पंजाबवरून जर तुम्ही आणायला गेलात तर पंजाबवरून आणलेली जात ही इथं वातावरण मॅच होत नाही, त्याच्यामुळे डेट होते. तुम्ही जर बघत असाल तर भरपूर लोकांचे माझ्याजवळ कमेंट्स मेसेज आलेले आहेत की आम्ही खरेदी केल्या तर सत्तर टक्के मर होते आणि तीस टक्के वाचते, ते पण व्यवस्थित लक्ष दिलं तर. हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. तर जर तुम्हाला उस्मानाबादी Shelipalan करायचं असेल तर तुम्ही कटिंग मार्केटला अवश्य करू शकता. आणि जर तुमचं बजेट नसेल तर उस्मानाबादीकडे वळा तुम्ही, आणि जर बजेट असेल तर बिटलकडं शंभर टक्के वळा तुम्ही, कारण दोन्हीमध्ये पण प्रॉफिट आहे. फक्त एवढं आहे की उस्मानाबादीमध्ये कटिंग मार्केटला काम करावं लागतं आणि बिटलमध्ये ब्रीडिंग मार्केटला, असा विषय. आणि जर ॲव्हरेज जर काढायला गेलं तर दोन्हीमध्ये पैशाचा जर व्यवहार म्हणजे दोन्हीमध्ये जर पैशाची कमाई बघितली तर थोडीशी बिटलची जास्त आहे आणि कमी दिवसात जरा थोडंसं जास्त प्रॉफिट आहे. तर हा फरक उस्मानाबादी आणि बिटलमध्ये राहतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, जर बिटल Shelipalan तुम्हाला सुरू करायचं असेल तुम्ही दोन शेळ्यापासून चार पाटींपासून सुरुवात करू शकता. तर शेळी जर तुम्हाला एक दीड महिन्याची गाभण घ्यायची गेली, चांगल्या क्वालिटी शेळी असेल तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये लागतात. आणि चांगल्या ब्लड लाईनमधले जर बोकड भरलेलं असेल त्या शेळीला आणि चांगली क्वालिटी असेल तर चाळीस हजार प्लस पैसे लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. दुसरी गोष्ट, पाटींचं जर बघायला गेलं तर तुम्हाला जसं मगाशी मी म्हणलो वीस हजारापासून दीड लाखापर्यंत क्वालिटीचं रेट आहेत. तर तुमच्याकडून पण तेच आहे, तुमच्याकडून पण भविष्यात तुम्ही क्वालिटीमध्ये काम केलं तुमच्याकडून पण ते सेल होणार आहेत. वीस हजारापासून ते दीड लाखापर्यंत तुमच्याकडून पण पिल्ली सेल होतील. तर सगळ्यात महत्त्वाचं आता की आपण मार्केटिंग कुठं करायची, तर तोच प्रश्न मिटवायसाठी आपण गुंड-पाटील गोट फार्म आणि Shelipalan मार्गदर्शन ग्रुप काढलेला आहे. त्याची आपण तीनशे रुपये फी ठेवलेली आहे. तर ती कशासाठी ठेवलेली आहे, तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जर तुम्ही नवीन शेळी पालक असाल तर तुम्हाला आजाराविषयी माहिती, त्याच्यानंतर त्याचं निदान कसं करायचं, त्याच्यानंतर मार्केटिंग कशी करायची, हे जे आहे ते ग्रुपमध्ये सांगितलं जातं. तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग पण दिसत असेल. तर असा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आपण वळूयात उस्मानाबादी शेळीपालनाकडे. तर उस्मानाबादी Shelipalan जे आहे ते कटिंग मार्केटसाठी जास्त करून चालतं. तर कटिंग मार्केटसाठी आपण जर काम करू इच्छित असाल, म्हणजे हॉटेल लाईनला वगैरे बोकड लागतात त्यासाठी, तर दहा शेळ्यांपासून पण सुरुवात करू शकता. कारण एक शेळी मिनिमम मला वाटतं चांगली दोन पिल्लं तीन पिल्लं टाकणारी पंधरा हजारापासून भेटते. दुध दुधाला म्हणजे दोन पिल्लं जोपासणारी. तर त्याला जर आपण बिटल बोकड क्रॉस केलं तर वजनवाढी आपल्याला चाळीस टक्के प्लस भेटते. तर हा प्लस पॉईंट आहे. आणि बिटल Shelipalan पण तुम्ही करू शकता, उस्मानाबाद Shelipalan पण तुम्ही करू शकता. मग दोन दोन्हीमधला हा फरक आहे. तर विषय असा आहे की बिटल जे आहे, बिटल Shelipalan ते सध्या कटिंग मार्केटसाठी चालत नाही, ते फक्त ब्रिडिंग मार्केटसाठी चालतं. त्याच्यामुळे सध्या रेट जे आहेत ते पिल्लांचे जास्त आहेत. बिटलला जर कटिंग मार्केटमध्ये यायचं असेल तर कमीत कमी अजून दहा वर्ष जातील असा माझा तरी अनुभव सांगतोय. कारण एवढी आणखी पैदास नाही आहे की कटिंग मार्केटला बिटल यावं. तर असा विषय. ज्यांना कुणाला ग्रुपमध्ये जॉईन असेल तर त्यांना स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, त्याला आपलं नाव, मोबाईल नंबर, पत्ता टाकायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्कॅनर येईल किंवा व्हॉट्स जीपे नंबर येईल, त्याच्यावरती तीनशे रुपये पे करून आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला चोवीस तासाच्या आत आपल्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गुंड-पाटील गोट फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.